आता आपण bhimkund या येथे पाहण्यासाठी निघालेलो आहे. हा असा रस्ता बनवून दिलेला आहे, अगदी व्यवस्था करून दिलेली आहे. पूर्वी असं नव्हतं, परंतु आता व्यवस्थित जाण्या येण्यासाठी असं मस्त एकदम चांगल्या प्रकारे बनवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे येण्या जाण्याला असं या ठिकाणी इथून एक जे असं काही एक पहाड आहे असं दृश्य या ठिकाणाहून दिसत आहे. आणि या अशा पायऱ्या बनवून दिलेल्या आहे. आणि आम्ही अगदी म्हणजे एवढं आलेलो आहेत, आता लवकरच bhimkund या दर्शन होईल. सावलीमध्ये सुद्धा गरम होईल यावा. आम्ही खाली फार खोल जावं लागतं. खाली एक असं नदीसारखं एक नदी नदी म्हणावी लागेल. आणि आता त्याच्या जवळ आलेलो आहे. गरम जास्त होत आहे झाला आज. त्या प्रकारे हे bhimkund, आता bhimkund हे अगदी जवळ आलेलं आहे. आणि आम्हाला सुद्धा आता थोडासा हे असं पाण्याच्या अगदी आनंद आहे आणि आतुर आहे. मस्त. पिशवी द्या तिथं. आता आपण आम्ही भीमकुंडच्या अगदी त्याच जागेवर आम्ही अगदी उभे आहोत. आणि येथून आम्ही व्यवस्थितपणे पाहणी करून शूटिंग वगैरे करून हा पाण्याचा झरा वरून वाहत आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी तरी काही हरकत नाही, अगदी स्वच्छ पाणी आहे. असे या भीमकुंडची व्याख्या आहे. आता हे bhimkund महाभारतातील पांडवांबद्दल उल्लेख म्हणजे मनामध्ये हे भीमाने पाठव आणलेले अन्न या ठिकाणी बकासूर आणि भीम या दोघांचं या ठिकाणी युद्ध झाला झालेलं असेल असं त्या ठिकाणी मी भीमकुंडच्या येथे Bhimkund. भाद्रपदचा महिना असल्यामुळे जरा आज जास्त गरम होत आहे. वर काय बाबा? ओके, चला बा. Bhimkund वापस आलेलो आहे आणि या ठिकाणी मध्यभागी सुविधा आहे तशी सर्व काही या ठिकाणी आहे. ज्या कंपनीचे पाहिजे असतील
आणि फ्रेश वाटलं पिऊन.
आणि अगदी पिऊन लिंबू पाणी पिऊन अगदी फ्रेश वाटलं.
दादांनी फ्रेश वाटलं,
अगदी जे आम्ही थकून गेलो होतो तो थकवा निघून गेला आणि अगदी फ्रेश वाटायला लागून गेला आता.
पण थकवा निघून गेला दादांमुळे. वाटलं
अशा प्रकारे. भाऊ, तुमचे नाव काय?
संभाजी लाल मोरे.
हा, संभाजी लाल मोरे यांचे एक छोटंसं एक दुकान आहे आणि ते असं या ठिकाणी विक्री करतात.
संभाजी दादांनी
पोटपाण्याचा प्रश्न आहे, करतात आणि लोकांची बी एक सोय होऊन जाते. आणि ज्या ठिकाणी काही मिळत नाही, भेटत नाही, त्या ठिकाणी सगळं सुविधा मिळून सहज भेटून जाते असं.
मिळून ओके आहे बा.